तर मराठा आंदोलक manoj jarange patil आज पुणे कोर्टामध्ये हजेरी लावणार आहेत. नाट्य निर्मात्याची फसवणूक केल्याप्रकरणी ही केस सुरू आहे. काही वर्षापूर्वी जरांगे पाटील यांच्यासह त्यांच्या साथीदारांनी मिळून शंभूराजे यांच्या इतिहासाचे नाट्यप्रयोग जालना जिल्हा आणि मराठवाड्यामध्ये दाखवले होते. त्यात आर्थिक फसवणूक झाल्याचा गुन्हा नाट्य निर्मात्यानं दाखल केला होता. त्याबाबत पुणे कोर्टानं जरांगे पाटील यांच्या विरोधात अजामीनपात्र अटक वॉरंट जारी केलं होतं. त्यामुळे जरांगे पाटील आज पुणे कोर्टामध्ये हजेरी लावणार आहेत. मात्र यात माझा काहीही संबंध नसून न्यायालयाचा आम्ही सन्मान करतो असं जरांगे पाटील यांनी या पार्श्वभूमीवर म्हटलंय. तर राज ठाकरेंवर अमोल मिटकरींनी केलेल्या टीकेनंतर नव्या वादाला तोंड फुटलंय. राष्ट्रवादीच्या अमोल मिटकरींच्या कारवर झालेल्या हल्ल्यानंतर एकूण 5 जणांना या प्रकरणी पोलिसांनी अटक केली आहे. दरम्यान इतर कार्यकर्त्यांना अटक करण्यासाठी विलंब होत असल्याची नाराजी व्यक्त करत अमोल मिटकरी आक्रमक झाले. यावेळेस त्यांनी कर्णबाळा दुनबळे यांच्या मुसक्या आवळण्याची मागणी केली आहे. तर मिटकरींनी पक्ष संपवण्याची सुपारी घेतल्याचा पलटवार दुनबळेंनी केलाय.
सगळी कायदा सुव्यवस्था त्यांनी विस्कळीत केलेली आहे अकोल्याची. आमच्या इथल्या ज्या काही पदाधिकाऱ्यांनी गाडीवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला त्यांचे माझे चांगले संबंध होते याच्यापूर्वी पण. हा आला हरामखोर आणि त्यांनी कलुषित करून टाकलं वातावरण. म्हणून येतोय म्हणजे उपकार करतोय का? त्याच्या मुसक्या आवळा. पोलिसांनी का अभय दिलं? LCBंनी का सोडलं?
माझी तर विनंती आहे अजितदादांना, दादा कृपया ज्याच्या तोंडाला बावासीर झाला, पाईल झालाय, मुळव्याध झालाय, तुमच्या पक्षाला हा माणूस डुबवणार आहे, कृपया तुम्ही खूप कष्ट करून पवार साहेबांसारख्या पितृतुल्य माणसाबरोबर आपण वैर घेऊन आपण पक्ष वेगळा केलात आणि अशा पक्षाला संपवायची या माणसाने सुपारी घेतली का असं मला आता वाटतंय.
तर राज ठाकरेंवर आक्षेपार्ह टीका केली तर त्याला कपडे काढून मारणार असा थेट इशाराच मनसे नेते अमय खोपकरांनी दिलाय.
अमोल मिटकरीची लायकी काय आहे? कोण अमोल मिटकरी? घासलेट चोर आहे तो. तो त्याच्या गावात घासलेट चोरायचा आणि विकायचा. अमोल मिटकरीने नाही बोलायचं. आणि तुम्हाला टीका करायची आहे, नक्की टीका करा, पातळी सोडून टीका नाही करायची, मग कानाखाली आवाजच निघेल. आणि मी माझ्या सहकाऱ्यांना देखील सांगतो की राजसाहेबांना कोणी टीका केली मारायचं. मिटकरींनी परत त्याचं थोबाड चालवलं, मिटकरीला कपडे काढून मारणार.
तर जळगावमध्ये शिवसेना शिंदे गटाचे निरीक्षक भाऊसाहेब चौधरी यांनी गुलाबराव पाटलांच्या उपस्थितीमध्ये कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली आहे. बैठकीत विधानसभा निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेतला गेलाय. यावेळेस निरीक्षक भाऊसाहेब चौधरी यांनी विधानसभा निवडणुकीसाठी प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपला उमेदवार कसा निवडून आला पाहिजे यासाठी काम करण्याच्या सूचना केल्या आहेत.
तर पुढे आपण धाराशिवमध्ये जातोय. धाराशिवमध्ये भाजपचे प्रदेश सरचिटणीस सुधीर पाटील यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. माझा शिवसेनेत प्रवेश म्हणजे भाजपला धक्का नाही, तर देवेंद्र फडणवीसांच्या संमतीनंच शिवसेनेत प्रवेश केल्याची प्रतिक्रिया सुधीर पाटील यांनी दिली आहे. सुधीर पाटील यांनी धाराशिव कळंब जागेसाठी इच्छुक असल्याचा दावा केलाय. धाराशिव कळंबची जागा शिवसेनेचा बालेकिल्ला असून तीच जागा निवडून येणार अशी प्रतिक्रिया सुधीर पाटलांनी केली आहे.